तासगाव मतदारसंघात मतदान प्रक्रिया संथगतीने सुरू असून बऱ्याच ठिकाणी EVM मशीनमध्ये बिघाड निर्माण झालाय. सकाळी 7 वाजता मतदान प्रक्रियेस सुरुवात झाली, पण पहिल्या 2 तासात मतदानास म्हणावा तितका उत्साह दिसून आला नाही. सकाळी 9 पर्यंत फक्त 60% मतदानाची नोंद झाली. बऱ्याच ठिकाणी EVM मशीनमध्ये बिघाड झाल्याचं दिसून आलं. सावळज या ठिकाणी तर दोनदा हा प्रकार घडून आला. त्यामुळे मतदारांना बराच वेळ ताटकळत उभं राहावं लागलं. पण उमेदवारांचे कार्यकर्ते मात्र मतदारांचे उंबरे झिजवताना दिसत होते. वस्ती भागातील मतदारांना ने आण करण्यासाठी वाहनांची व्यवस्था करण्यात आली.
आंतरराष्ट्रीय ख्यातीचे डॉक्टर BS Bhosale यांचं आशा होमिओपॅथिक क्लिनिक, आजाराच्या मुळाशी पोहोचणारी आधुनिक उपचार पद्धत. निराश होताय कशासाठी? होमिओपॅथी आहे सर्वांसाठी. बँक ऑफ इंडिया जवळ, शिवाजी रोड, मिरज.